नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. तर काल पुणे विभागामध्ये आणि कोकण विभागामध्ये अत्यंत जोरदार मुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडला. त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली त्या भागामध्ये. तर पुणे विभागामध्ये पुणे पुणे सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये, सोलापूरमध्ये थोडा कमी पण सातारा, सांगली आणि पुणे ह्या भा जिल्ह्यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यामुळे अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडला आणि कोकणामध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा अतिमुसळधार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडला काल. आणि उर्वरित जो भाग आहे म्हणजेच विदर्भ, विदर्भामध्ये सुद्धा पाऊस चांगला पडला, मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा. आणि त्याचबरोबर मराठवाड्याचे दोन जिल्हे, त्यामध्ये लातूर आणि धाराशिव या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा काल मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडला. त्यामध्ये मराठवाड्यातील जो पूर्वेचा भाग आहे लातूर आणि धाराशिव म्हणजे तुळजापूर, लोहा, औसा, निलंगा, देवणी, जळ, उदगीर ह्या तालुक्यामध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडलेला आहे काल. तर आपला आता पुढील हवामान अंदाज. कोकणामध्ये किंवा कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा आणि विदर्भ या जिल्ह्यामध्ये अजून सुद्धा पाऊस म्हणजे गेले नाही, फक्त पावसाची विश्रांती आता दुपारच्या नंतर ह्याच भागामध्ये पाऊस सुरू होण्याची शक्यता आहे. तर आपला हा पुढील सुरू कर, आपला पाऊस गेलेला नाही, दुपारच्या नंतर पुन्हा पाऊस सुरू होईल सगळ्या. तर कोकणामध्ये कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि मुंबई ह्या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा म्हणजेच पन्नास मिलीमीटरपेक्षा जास्त तर सत्तर ते ऐंशी मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच पुणे विभाग पुणे विभागामध्ये सुद्धा त्याच्यामध्ये कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये तिथं सुद्धा चाळीस ते साठ मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता म्हणजे उद्या सकाळपर्यंत त्या जिल्ह्यामध्ये त्या त्याच्यामध्ये पाटण, महाबळेश्वर, मेंढा, वाई, खंडाळा, फलटण, शिंग शिंगणापूर या सातारा जिल्ह्यातील या तालुक्यामध्ये जास्त स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर पुणे विभागामध्ये आपल्या आता पुणे जिल्ह्यामध्ये मुळशी मुळशी, वेले, सासवड, बारामती, इंदापूर ह्या भागामध्ये थोडा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आणि जो पुण्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्याच्यामध्ये थोडी कमी राहण्याची शक्यता, त्याच्यामध्ये तीस ते पन्नास मिलीमीटरपर्यंत म्हणजे भीमाशंकर, गो घोडेगाव आणि जुन्नर आणि शिरूर या भागामध्ये मात्र थोडा पाऊस कमी राहण्याची शक्यता आहे, म्हणजेच तीस ते पन्नास मिलीमीटरपर्यंत. आणि आता आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, जामखेड आणि अहमदनगर नगर इथे मात्र दहा ते तीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणजे हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि श्रीरामपूर, संगमनेर आणि नेवासा, शिर्डी या भागामध्ये मात्र दहा ते वीस मिलीमीटरपर्यंतच पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे इथं हलक्या ते हल मध्यम ते हलक्या स्वरूपाचा, जास्त स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही. तर पाऊस पण आज वाढणार पण नाशिक जिल्ह्यामध्ये आज म्हणजे उद्या सकाळपर्यंत नाशिक जिल्ह्यामध्ये इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, दिंडोरी, पैठण, पैठण, सुरंगणा आणि कळवण, सटाणा, चांदवड, मनमाड या तालुक्यामध्ये आणि निफाड या तालुक्यामध्ये तीस मिलीमीटर ते पन्नास मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता होती सकाळपर्यंत काही भागामध्ये आणि काही भागामध्ये थोडा हलक्या स्वरूपाचा म्हणजे दहा ते वीस मिलीमीटरपर्यंत हे म्हणजे त्या तालुक्यामध्ये. तर नांदगाव आणि मालेगाव, येवला या भागामध्ये थोडा कमी राहण्याची शक्यता आहे, त्यामध्ये मात्र दहा ते वीस मिलीमीटरपर्यंत राहण्याची शक्यता आहे. धुळे धुळे जिल्ह्यामध्ये धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यामध्ये धडगाव, तळे तळेदा, शहादा, श्रीरामपूर, साक्री आणि या तालुक्यामध्ये मात्र जास्त स्वरूपाचा मध्य मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूप स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उद्या सकाळपर्यंत तिथे मध्ये तीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच बुलढाणा जिल्हा, बुलढाणा जिल्ह्यामध्ये बुलढाणा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचा जो उत्तरेकडचा भाग आहे त्यामध्ये संग्रामपूर, जाबेद, शेगाव, मलकापूर, मोताळा, खामगाव या तालुक्यामध्ये मात्र मध्यम तर काही ठिकाणी एका दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच तिथे तीस ते पन्नास मिलीमीटरपर्यंत सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता. आणि देवळगाव, मेकर, सिंदखेड राजा, लोणार या भागामध्ये मात्र थोडा कमी राहण्याची शक्यता आहे, म्हणजे वीस ते चाळीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, म्हणजे हलका ते आणि अकोला अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पातूर ते आणि अमरावती, अमरावतीमध्ये थोडा वाढ होण्याची शक्यता. अमरावतीमध्ये मोर्शी, धारणी आणि खामगाव या तालुक्यामध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, मध्यम ते जोरदार स्वरूपाचा. आणि वर्धा, आता यवतमाळ यवतमाळ जिल्ह्यामध्ये मात्र यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे तिथं दहा ते तीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नागपूर विभाग, गोंदिया गोंदिया गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये मात्र मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार सुद्धा स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता, म्हणजे तिथं पन्नास ते ऐंशी मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता उद्या सकाळपर्यंत काही म्हणजे एक दोन तासापर्यंत, म्हणजे एक ते दोन तास असा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि नागपूर, वर्धा या आणि भंडा नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये मात्र थोडं त्या तुलनेने कमी राहण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये मात्र जास्त राहण्याची शक्यता आहे आणि वर्धा जिल्ह्यामध्ये थोडं कमी. तिथं वर्धा जिल्ह्यामध्ये चाळीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे, दहा वीस मिलीमीटर कमी जास्त. आता आपलं मराठवाड्याकडे वळू आपण. तर मराठवाड्यामध्ये काल मराठवाड्यामध्ये लातूर लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यामध्ये तर काल जोरदार स्वरूपाचा काही ठिकाणी पाऊस पडला, मध्यम तर जोरदार, पण तिथे मात्र आज मात्र पाऊस कमी होणार आहे लातूर आणि धाराशिव या भागामध्ये. तर लातूर लातूर आणि धाराशिव या भागामध्ये तुळजापूर, लोहा, बार्शी, वाशी, भूम, परंडा आणि या तालुक्यामध्ये मात्र हलक्या स्वरूपाच्या सरी पडण्याची शक्यता, आज मात्र जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता नाही. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच औसा, निलंगा, देवणी, उदगीर, रेणापूर, अहमदनगर, अहमद अहमदपूर सॉरी अहमदपूर, जळकोट या भागा या जिल्ह्यामध्ये या तालुक्यामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा म्हणजे दहा ते वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. रिमझिम पद्धतीचा साधा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि तसेच नांदेड जिल्ह्यामध्ये मात्र थोडे पाऊस वाढणे वाढण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये नायगाव, बिलोली, देंगलूर, मुखेड, लोहा आणि धर्माबाद, अर्धापूर, भोकरदन, मुखेड, हिमायतनगर, हदगाव या तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता म्हणजे वीस ते तीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे उद्या सकाळपर्यंत. जास्तीत जास्त म्हणजे दहा ते दहा दहापासून ते तीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. हिंगोली जिल्हा हिंगोली जिल्ह्यामध्ये सेनगाव, औंढा नागनाथ, कळमनुरी या तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये दहा ते वीस वीस मिलीमीटरपर्यंत. आणि परभणी जिल्हा परभणी जिल्ह्यामध्ये जिंतूर, सेलू या तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पूर्णा, सोनपेठ, पाथरी, पालम, गंगाखेड. तर गंगाखेड गंगाखेड आणि पालम आणि सोनपेठ या तालुक्यामध्ये मात्र थोडा जास्त पाऊस राहण्याची शक्यता आहे, म्हणजे मध्यम स्वरूपाचा तिथे वीस मिलीमीटरपर्यंत पाऊस राहण्याची शक्यता आहे उद्या सकाळपर्यंत. जालना जिल्हा जालना जिल्हा जालना जिल्हा अंबड, घनसावंगी, परतूर, घनसा अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा या तालुक्यामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा रिमझिम पद्धतीचाच पाऊस राहण्याची शक्यता आहे, जास्त स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता नाही. त्याच्यामध्ये जालना जिल्ह्याचा जो उत्तर भाग आहे तिथे मात्र थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. भोकरदन, जाफराबाद आणि बदनापूर या तालुक्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता म्हणजे वीस मिलीमीटरपर्यंत राहण्याची शक्यता आहे जास्तीत जास्त. आणि संभाजीनगर संभाजीनगरमध्ये गंगापूर, पैठण आणि वैजापूर वैजापूरमध्ये थोडं जास्त राहण्याची शक्यता आहे. तर गंगापूर, पैठण यामध्ये थोडा हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसंच कन्नड कन्नड, खुलताबाद, फुलंब्री, सिल्लोड आणि सायगाव सायगाव आणि सिल्लोड या तालुक्यामध्ये मात्र थोडा वीस ते तीस मिलीमीटरपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे जास्तीत जास्त, त्याच्यापेक्षा जास्त नाही. तर ह्या झाला आपला महाराष्ट्रामधील तालुक्याचा अंदाज. सबस्क्राईब करू सुद्धा करा. तर माऊली चिकणे हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू सुद्धा करा, शेअर करा. धन्यवाद.